भूमी चोवीस न्यूज, शोध सत्याचा.
नांदगाव दहेगाव फाट्याजवळ आढळला मन्यार जातीचा अतिविषारी साप. दहेगाव फाट्याजवळ आनंद चोर्डीया यांचा मक्याचा खळा आहे. खळ्यामध्ये लेबर काम करत असताना यांच्या हातात काळा साप हातात आला असल्यामुळं सर्पदंश होता होता बचावले. शेजारील कुणाल पवार यांच्या लक्षात येताच यांनी सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क केला. बडोदे वेळेवरती पोहोचले आणि मन्यार सापाला व्यवस्थित बरणीत बंद करून थोडक्यात माहिती दिली. हा अतिविषारी जातीचा मन्यार साप आहे. हा रात्रीचाच बाहेर पडतो. याची सरासरी लांबी चार ते साडेचार फूट आहे. बऱ्याच दिवसानंतर इतका मोठा साप मन्यार आढळला आहे. तर सापाला मारू नका, सर्पमित्राला संपर्क करा अशी माहिती देऊन लांब निसर्गात सोडण्यात आले. भूमी ट्वेंटी फोर न्यूज, नांदगाव.
मी कुणाल पवार, राहणार नांदगाव दहेगाव फाटा येथे सदरील माझी शेतजमीन असून शेताच्या बाजूलाच आनंद शेठ चोरडिया यांचे मक्याचे खळे असून सदरील रात्री लेबर काम करत असताना त्यांना एक काळ्या रंगाचा साप दिसला. त्यांनी मला कळवले. मी त्वरित सर्पमित्र यांना फोन केला. त्यांनी येऊन सापाची सदरील माहिती घेतली, साप व्यवस्थितरित्या पकडला आणि त्यानंतर आम्हाला भयमुक्त केले आणि सापाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली. या अतिविषारी मन्यार जातीचा साप असून त्यांनी या लेबरचे व सर्वांचे प्राण वाचवले आणि आम्हाला सापाबद्दल खूप अशी चांगली माहिती दिली. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहे.